नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या माध्यमातून जनसंवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दशरथ भगत यांनी प्रभाग क्रमांक पासष्ट, सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर मधील समस्यांचा पाढा यावेळी आमदार गणेश नाईक यांच्या समोर वाचला. गणेश नाईक यांनी तिन्ही प्रभागातील समस्या सोडवण्याचं भाष्य केलं. तसंच मागील वीस वर्ष नवी मुंबई शहरातील घरपट्टी पाणीपट्टी वाढली नाही आणि पुढची वीस वर्ष देखील घरपट्टी आणि पाणीपट्टी वाढणार नाही, कारण हा गणेश नाईक परमेश्वराचं स्मरण करतो आणि ती इच्छा व्यक्त करतो, असं देखील यावेळी गणेश नाईक यांनी सांगितलं.
महापालिका अस्तित्वात अस्तित्वात असताना पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांना घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेतला होता. आता आठ दहा दिवसापूर्वी सह्याद्री अतिथीगृहावर ज्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेवर बैठक झाली त्या दिवशी तो आदेशित झालाय, पुढच्या वर्षी पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरच्या लोकांना घरपट्टीची नोटीस येणार नाही. मगाशी दशरथ बाबांनी संदीप नायकांनी उल्लेख केला की म्हणजे मूल गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, एल I जी मध्ये सिडकोनी बांधलेली घरं, गरजेपोटी राहिलेले झोपडपट्टीतलं सगळं वातावरण, या सर्व लोकांकरता फ्री होल्ड म्हणजे स्वतःच्या मालकीची सगळी झोपडपट्टीची जागा सुद्धा मालकीची, गावची सुद्धा आणि कॉलनीच्या लोकांना सुद्धा. आणि दशरथ भाऊ तुम्ही फिफ्टी पर्सेंट बोलले ना, शून्य पैशाने त्या ठिकाणी घर मिळवले, शून्य पैसा, एकही पैसा त्या ठिकाणी कोणाला द्यायला लागणार नाही. आणि ज्याच्याकडे रेशन कार्ड आता आहे ना आज, अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी तो अधिकार प्राप्त करण्याची आमची इच्छा. आणि मी तुम्ही एक विश्वास ठेवा, म्हणजे आजवर गणेश नाईकने एखादी इच्छा व्यक्त केली, कारण गणेश नाईक ती इच्छा व्यक्त करताना स्वतःला नजरेसमोर ठेवत नाही, परमेश्वराचं स्मरण करतो आणि ती इच्छा व्यक्त करतो. आणि अशी कुठली इच्छा अपुरी राहिली नाही. दोन हजार साली संजू नाईक ज्याला महापौर झाले त्यावेळेला मी घोषणा केली होती की पण वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही, वाढली का? आणि आज परत घोषणा करतो दशरथ भाऊच्या कार्यक्रमामध्ये, पुढची वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही. पुढची.
नवी मुंबईचे कुटुंब प्रमुख प्रमुख नवी मुंबईचे शिल्पकार आणि नवी मुंबईचे आयडेंटिटी सन्मान्य गणेशजी नाईक साहेब आज ह्या ठिकाणी संवाद कार्यक्रमसाठी उपस्थित राहिले. हा जो जनसंवाद कार्यक्रम, जनतेशी संवाद करण्यासाठी ते आले होते. जनतेच्या विविध समस्या, मग त्यामध्ये वार्डच्या समस्या, विविध नागरी समस्या आणि त्यासोबत मच्छीमारांच्या समस्या, मग ते विद्युत महामंडळ असेल, एम एस सी बी असेल, शौचालय असेल, विरुंगळा केंद्र असेल, असे विविध अनेक समस्या, मग ते भूखंड जे भूखंड आरक्षण भूखंड ठेवलं पाहिजे, सिडकोच्या संदर्भामध्ये गरजेपोटी बांधकाम असेल, जमीन मालकी, मग तो ग्रामीण भाग, शहरी भाग आणि झोपडपट्टी भाग, अशा एकंदरीत सगळ्या गोष्टी, या सर्व समस्या, सर्व सूचना या जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून नाईक साहेबांनी त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधला आणि जो विविध शहरी भाग, ग्रामीण भाग आणि झोपडपट्टी भागातल्या विविध ज्या काही समस्या होत्या, सूचना होत्या, अशा अनेक शिष्टमंडळ प्रभागातील आणि इतर अनेक मंडळी या ठिकाणी आपलं निवेदन दिलं आणि त्या सूचना त्यांच्या नाईक साहेबांनी त्यांच्या स्वीकारल्या, निवेदन स्वीकारलं. आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे की जे नागरिक आपल्या अपेक्षेने आलेले आहेत, आशेने आलेले आहेत, मग तो मच्छीमार बांधव असेल, मग तो ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल किंवा झोपडपट्टी भागातला असेल, असे सर्व घटकातले नागरिकांनी त्यांनी आपापल्या समस्यांचे निवेदन दिलेलं आहे. मला आम्हाला आशा आहे की नाईक साहेबांच्याच माध्यमातून या समस्या सुटतील.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.